वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सटाणा तालुक्यातील ढोलबारे येथे बच्चूभाऊ कडू यांचा अन्नत्याग उपोषणाला पाठिंबा म्हणून गुजरात हावे मेंढपाळांनी चक्काजाम. ढोलबारे येथे गुजरात हायवेवरती चार ते पाच कळप घेऊन सोबतीला शेतकरी, दिव्यांग शेतकरी संघटना अशी सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी प्रहारच्या कार्यकर्त्यांची डिपार्टमेंट करून धरपकड करण्यात आली आणि जमा करण्यात आले. या आंदोलनात बच्चूभाऊ कडू यांचा अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. चक्काजाम करून अनेक मागण्या करण्यात आल्या. यामध्ये शेतकऱ्याचा सातबारा कोरा लवकरात लवकर करावा, दिव्यांगांना सहा हजार रुपये मिळावे, संपूर्ण कर्जमाफी, नाफेडचा मनमानी कारभार, शेतकऱ्यांना मारक वाटलं तेव्हा खरेदी बंद करतात, मेंढपाळांना मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात, जिथे मेंढरांचा वाडा असेल तिथून जवळच्या स्वस्त धान्य दुकानात रेशन मिळावं, मेंढपाळांच्या मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण, मेंढपाळांना होणाऱ्या हल्ल्यासंदर्भात स्वसंरक्षणासाठी कायदा लागू करावा, मेंढपाळाच्या व्यवसायासाठी व शेतीसाठी घेतलेलं संपूर्ण कर्ज माफ करा, शेळ्या मेंढ्यांच्या मोफत आरोग्य तपासणीसाठी फिरते पशुवैद्यकीय अधिकारी नेमा किंवा जे आहेत त्यांना सक्तीचे आदेश द्या, मेंढपाळांच्या मुलांना आदिवासी विकास व समाज कल्याण विभागातील सर्व वसतिगृहात आरक्षित जागा द्या व तशा जाहिरात देऊन प्रवेश घ्या. शासनाच्या वन विभागाने शासनाने आरक्षित केलेल्या क्षेत्रात मेंढपाळांना मेंढ्या चारण्याची मुभा असावी. मेंढ्या चारण्यामुळे वन विभागाने दाखल केलेल्या केसेस नील करा. मेंढपाळांवर होणारे हल्ले व मारहाण याविरोधात कठीण कायदे व शिक्षा असावी. मेंढपाळांना स्वतंत्र घरकुल योजना द्या. मेंढपाळांना निवाऱ्याच्या सोयीसाठी दरवर्षी मानधन असावं. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
आणि या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी, मेंढपाळांसाठी आणि जे दिव्यांग असतील यांच्यासाठी जे वातावरण आहे आज हे पोषक नाहीये, आपल्या सर्वांना माहित आहे. आपण गेली भाजप सरकार म्हणतं की आम्ही हिंदुत्व हिंदुत्ववादी आहोत. हिंदुत्वाच्या आहेत तर शेतकरी सर्व हिंदूच आहे. काल कोणीतरी बोललं की मुस्लिम आणि हिंदू यांच्यामध्ये वाद करतात, तर ते एक मुस्लिम बोलला की मुस्लिमांना देऊ नका पण हिंदूंना तरी शेतकरी कर्जमाफी करा, सातबारा माफ करा. म्हणजे विचार करा, हे फक्त हिंदू हिंदू मुस्लिम करतं, हे हिंदू मुस्लिम काही नाहीये. हे खरं शेतकरीच आपण सर्व एक असावं यासाठी बच्चू भाऊ कडू पाच दिवसापासून मोझरी येथे आंदोलनासाठी बसले आहे. पाच दिवस झाले अजून त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. तुम्ही सांगा की तीनशे वर्ष मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी वर्ष अखंड भारतभर साजरा केला त्यांनी. ते म्हणता आम्ही अखंड भारतभर साजरं केलं, ठीक आहे, भारतभर साजरं केलं, परंतु तीनशे वर्षामध्ये नांदूर मधमेश्वर होळकरवाडा हा होळकरवाडा एक साईडला पाडला जातो आणि एक साईडला ते म्हणतात आम्ही मातोश्रीचा हिंदुत्ववादी करतो. म्हणजे हा कित कुठला न्याय आहे? हा धनगर समाजाला असेल किंवा मेंढपाळांचे असेल, हे प्रश्न मार्गी लागणारे नाहीये. बच्चू भाऊ कडू यांनी मागील आपल्या जवळपासचा विषय होता, त्यांनी मेंढपाळांचा कुरणांचा विषय असेल, मेंढपाळांचा विषय असेल, थेट विधानसभेत मांडला. थेट विधानसभेत मांडून आपल्या मेंढपाळांचे चराईच्या संदर्भात विषय असेल, कॉरिडॉर करावा. कॉरिडॉर करून त्या ठिकाणी मेंढपाळांसाठी चराईबंदीसाठी त्यांच्यासाठी उपाययोजना करावे. त्या ठिकाणी मेंढपाळ हल्ले होतात, त्या हल्ल्यामध्ये त्यांच्यावरती काहीतरी त्यांच्यासाठी काहीतरी न्याय असावा, काहीतरी मार्ग निवडावा, यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. हा चक्काजाम हा फक्त हा थोडा आहे, पण पुढील काळामध्ये एवढा भव्य दिव्य करू या ठिकाणी प्रशासनही काही करू शकत नाही, याची दखल प्रशासनाने घ्यावी, प्रशासनाने घ्यावी. याचं दाखल कारण कारण असं आहे की शेतकरी हा एक आहे, त्यात हिंदू मुस्लिम अठरा पगड जातीमध्ये विभागू नका. तो अठरा पगड जातीही शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांसाठीच आंदोलन आहे, हे आपण सगळ्यांनी अगोदर लक्षात घेतलं पाहिजे. त्यासाठी आपण सर्वजण या आंदोलनासाठी सहभागी झाला, आपण या आंदोलनामध्ये एकत्रित आला. हे ढोलबारा हे ठिकाण, हा गुजरात हवे आपण हा रोखला, याबद्दल मेंढपाळ बांधव असेल.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.